व्यसनमुक्त समाज घडवण्याच्या उद्देशाने सुरू झालेल्या व्यसनमुक्ती पंधरवड्याच्या औचित्याने प्रफुल्लित केंद्राचे संस्थापक विशेष कार्यकारी अधिकारी डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांच्या संकल्पनेतून आज एक प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत राजर्षी शाहू हायस्कूल व पी एम श्री विद्यालयात विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्तीची शपथ घेतली. यावेळी प्रफुल्लित केंद्राच्या अध्यक्षा डॉक्टर अल्फिया बागवान यांनी विद्यार्थ्यांना व्यसनमुक्त राहण्याची शपथ देत जीवनात सदैव सकारात्मकता व निरोगीपणाचा संकल्प करण्याचे आवाहन केले. व्यसनमुक्ती पंधरवडा हा फक्त औपचारिकता नसून संपूर्ण समाजाला व्यसनमुक्त करण्याची जनजागृतीची सुरुवात आहे. शाळेच्या पातळीवरूनच हे बीज पेरले गेले तर भावी पिढी निरोगी आणि सक्षम घडेल. या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले, असे डॉक्टर अल्फिया बागवान यांनी सांगितले. आजच्या काळात तंबाखू, गुटखा, सिगारेट आणि इतर अंमली पदार्थांचे व्यसन ही एक अत्यंत चिंताजनक बाब आहे. अशा परिस्थितीत शालेय स्तरावरच व्यसनमुक्तीचे महत्त्व बिंबवणे आवश्यक आहे. प्रफुल्लित केंद्राने उचललेले हे पाऊल अत्यंत कौतुकास्पद आहे. यांसारख्या कार्यक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये केवळ व्यसनांबद्दलच नव्हे, तर चांगल्या आरोग्याविषयी आणि जबाबदार नागरिकत्वाविषयी देखील जागरूकता निर्माण होते. शपथविधीसारख्या कृतीमुळे विद्यार्थ्यांच्या मनावर सकारात्मक परिणाम होतो आणि ते व्यसनांपासून दूर राहण्यास प्रेरित होतात, असे शाळेतील शिक्षकांनी आपले मत मांडले. कार्यक्रमाचे संयोजन केंद्राच्या संचालिका रेश्मा कातकर, बिस्मिल्ला नदाफ व श्रावणी पाडळकर यांनी केले. यावेळी राजर्षी शाहू हायस्कूलचे मुख्याध्यापक बशीर शिकलगार, पी एम श्री महात्मा फुले विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अनुराधा शिंत्रे, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये या उपक्रमाबद्दल प्रचंड उत्साह दिसून आला.
शाळेचा आणि देशाचा अभिमान राखत आज संपूर्ण निश्चयाने ही प्रतिज्ञा करते की माझ्या शरीराचा प्रत्येक श्वास हा देश हा देवीचा, सॉरी, एक मिनिट. माझ्या श्वास हा देवाचा अमूल्य देणगी आहे. मी कधीही त्याला नशेच्या कोणत्याही सवयीने कलंकित करणार नाही. माझ्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी निरोगी मन आणि ताकदवान शरीर राखणे हीच माझी खरी जबाबदारी.
कोणतेही मित्र, जाहिरात किंवा प्रसंग मला व्यसनाच्या वाटेवर नेण्याचा प्रयत्न करेल तरी मी त्याला स्वतःहून थांबवीन आणि योग्य मार्ग निवडीन. माझ्या आसपास कुणी नशेच्या सवयीमध्ये अडकताना दिसल्यास मी त्याला प्रेमाने मार्गदर्शन करीन, मदत करण्याचा प्रयत्न करीन. मी आजपासून माझ्या कुटुंबात, शाळेत आणि समाजात आरोग्य हीच खरी ताकद, नशामुक्ती हीच खरी प्रगती हा संदेश पसरवण्याचा संकल्प करते. मी माझे आयुष्य स्वच्छ, सुंदर आणि यशस्वी घडवण्यासाठी नशामुक्त भारताचा जबाबदार नागरिक म्हणून सदैव पुढे राहीन. जय हिंद, जय स्वच्छ जीवन.
झाले. स्वच्छता ही सेवा या अंतर्गत आपण एक प्रतिज्ञा घेतली, त्यावेळी आपले उपायुक्त साहेब हजर होते. त्यानंतर महानगरपालिकेचा दुसरा जो कार्यक्रम आहे नशामुक्त अभियान, त्याच्यासाठी प्रफुल्लित केंद्रामार्फत त्यांचे जे सदस्य आहेत ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनी आपल्याला एक छान प्रतिज्ञा, छान प्रतिज्ञा म्हणतोय मी, ती म्हणायला छान आहे पण ती आपण ज्यावेळी त्याची अंमलबजावणी करणार तर ती खूप अवघड आहे. आणि आपण सर्वांनी जी प्रतिज्ञा घेतलेली आहे ती आपण जीवनात काय करायची आहे, त्याची अंमलबजावणी करायची आहे. शाळेच्या वतीने, शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांच्या वतीने मी या प्रफुल्लित केंद्रामार्फत आलेल्या सर्व सदस्यांचे पुनश्च एकदा आभार मानते.
जी प्रतिज्ञा आपल्याला घ्यायला सांगितलं आणि त्याचा एक दुवा म्हणून प्रफुल्लित केंद्राद्वारे जी टीम इथे आलेली आहे, किमान आपण जी प्रतिज्ञा घेतलेली आहे ती प्रतिज्ञा तुम्ही अशीच पाळाल, तुमच्या आयुष्यात त्याचं आचरण कराल अशी आशा व्यक्त करते. आणि आपल्याला ही प्रतिज्ञा घ्यायला इथे घ्यायला म्हणजे सांगायला इथे प्रफुल्लित केंद्र इथं उपस्थित राहिलं, त्यांची टीम उपस्थित राहिली, त्याबद्दल शाळेच्या वतीने मी या सर्वांचे आभार मानते.